नमस्कार.
नमस्कार.
आजकाल आपण बघतो ना सोशल मीडियावर ज्ञानाचे, मोटिवेशनचे कोट्स, मोठमोठे विचार सतत शेअर होत असतात.
हो. हम्म. अगदी. पण
पण गंमत म्हणजे त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात ते विचार कुठेच दिसत नाहीत. हा जो दुटप्पीपणा आहे.
बरोबर.
आणि ही समस्या काही आजची नाहीये.
नाहीच.
सुमारे चारशे वर्षांपूर्वी संत तुकाराम महाराजांनी याच ढोंगीपणावर, याच दुटप्पीपणावर अचूक बोट ठेवलं होतं.
आणि म्हणूनच ते आजही इतके महत्वाचे ठरतात, नाही का?
नक्कीच, कारण तंत्रज्ञान बदललं पण माणसाचा जो मूळ स्वभाव आहे तो नाही बदलला.
बरोबर.
ज्ञानाचा वापर स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी करण्याऐवजी स्वतःचा अहंकार वाढवण्यासाठी कसा केला जातो याचं एक प्रकारचं मानसशास्त्रीय विश्लेषणच जणू त्यांनी त्यांच्या अभंगातून करून ठेवलं आहे.
अगदी.
तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश नेमका हाच आहे.
हं.
ज्ञानाचा वापर अहंकार पोसण्यासाठी कसा होतो आणि मग खरी साधना म्हणजे नक्की काय, या दोन प्रश्नांची उत्तरं आपण आज शोधणार आहोत.
आणि त्यासाठी आपण तुकाराम महाराजांचा एक अत्यंत भेदक अभंग निवडला आहे.
हो, हा अभंग म्हणजे जणू काही ढोंगीपणाचा एक्सरेच आहे. चला मग या अभंगाच्या आत डोकावून पाहूया.
चला.
सुरुवातच इतकी जबरदस्त आहे. वरी वरी बोला रस, कथी ज्ञाना माझी फोस.
हो, ही ओळ म्हणजे थेट वर्मावर बोट ठेवते. वरी वरी बोला रस.
म्हणजे काय नक्की?
म्हणजे बोलण्यात प्रचंड गोडवा आहे, रस आहे. अशी माणसं जेव्हा ज्ञानावर, अध्यात्मावर बोलायला लागतात तेव्हा ऐकणाऱ्याला मंत्रमुग्ध करतात.
अच्छा.
त्यांची शब्दसंपदा, त्यांचे दाखले, त्यांची मांडणी इतकी प्रभावी असते की समोरचा माणूस अगदी प्रभावित होतो.
पण तुकाराम महाराज म्हणतात की हा सगळा वरवरचा खेळ आहे.
अगदी. म्हणजे जी व्यक्ती बोलण्यात तरबेज आहे ती ज्ञानी असेलच असं नाही.
आणि मग पुढचा जो भाग आहे तो जास्त महत्वाचा आहे. कथी ज्ञाना माझी फोस. फोस या शब्दाचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
पोकळ.
फोस म्हणजे?
हम्म, पोकळ, निरुपयोगी, सारहीन.
ओके.
ज्या गोष्टीला आतून अनुभवाचं, साधनेचं किंवा आचरणाचं अधिष्ठान नाहीये ती गोष्ट म्हणजे फोस.
हम्म.
समजा एक सुंदर मोठं फळ आहे, पण आतून ते पूर्ण किडलेलं आहे.
बरोबर, बाहेरून सुंदर,
पण आतून निरुपयोगी.
हं.
तसंच ज्या ज्ञानाच्या गप्पा मारल्या जातात पण ते ज्ञान जगण्यात उतरत नाही, ते ज्ञान म्हणजे केवळ शब्दांचा कचरा आहे, ते पोकळ आहे.
हे ऐकल्यावर मला आजकालचे अनेक इन्फ्लुएन्सर्स आठवतात, जे लाईफ कोचिंगचे सल्ले देतात पण त्यांचं स्वतःचं आयुष्य मात्र पूर्ण गोंधळलेलं असतं.
हो ना? हे जी बोलणं आणि असणं यातली दरी आहे.
हो.
आणि अशा लोकांसाठी तुकाराम महाराजांनी एक अतिशय परखड शब्द वापरलाय.
कोणतं?
तो शब्दप्रयोग खूप विचार करायला लावणारा आहे. ते म्हणतात, ऐसे लटिके जे ठक.
लटिके ठक.
हो, यात दोन शब्द आहेत, लटिके आणि ठक.
हं.
ठक म्हणजे फसवणूक करणारा, हे तर स्पष्ट आहे.
हो.
पण लटिके हा शब्द मला जास्त महत्वाचा वाटतो. त्याचा अर्थ केवळ खोटा असा नाहीये.
मलाही तोच प्रश्न पडला होता. लटिके म्हणजे नेमकं काय? म्हणजे तो दिखावा आहे का?
अगदी बरोबर. लटिके म्हणजे सोंग करणारा, आव आणणारा.
अच्छा.
जो मुळात तसा नाहीये, पण तसा असण्याचा अभिनय करतो. म्हणजे जो ज्ञानी नाही, पण ज्ञानी असल्याचा आव आणतो.
जो विनम्र नाही पण विनम्रतेचं सोंग करतो.
अगदी. आणि जेव्हा असा सोंग करणारा माणूस दुसऱ्याला फसवतो, तेव्हा तो लटिके ठक बनतो. तो केवळ पैशानेच फसवतो असा नाही.
नाही.
तो लोकांच्या श्रद्धेशी, त्यांच्या साधनेच्या मार्गाशी खेळतो. आणि ही सर्वात मोठी फसवणूक आहे.
आणि या ढोंगीपणाला, या सोंगाला अधिक स्पष्ट करण्यासाठी त्यांनी एक उपमाही वापरली आहे, जी खूपच अचूक आहे. तुरटीची उपमा.
हो, तुरटी आपण पाहिली आहे. दिसायला स्फटिकासारखी, पारदर्शक, चमकदार असते.
हो.
पण तिचा गुणधर्म काय? ती ठिसूळ असते. थोडासा दाब आला की तिचा भुगा होतो.
खरंय.
या ढोंगी लोकांचं ज्ञान अगदी तसंच असतं. वरून खूप आकर्षक आणि प्रभावी वाटतं.
पण जेव्हा कसोटीची वेळ येते.
बरोबर. म्हणजे जेव्हा त्या ज्ञानाला कृतीत आणायची वेळ येते, संकटकाळी धीर ठेवायची वेळ येते, तेव्हा ते पूर्णपणे पोकळ ठरतं. त्यांचा तो ज्ञानाचा डोलारा कोसळून पडतो.
ही तुरटीची उपमा खरंच इतकी अचूक आहे, कारण ती आपल्याला केवळ बाह्यरूपाला न भुलण्याचा धडा देते. What you see is not always what you get.
अगदी.
ठीक आहे, तर आपण ढोंगीपणाचं स्वरूप पाहिलं, पण अशा जगण्याचा परिणाम काय होतो? म्हणजे जे लोक असं आयुष्य जगतात त्यांना नेमकं काय मिळतं? कारण वरवळ पाहता तर त्यांना मान, सन्मान, प्रसिद्धी सगळंच मिळतंय असं दिसतं.
दिसतं खरं. पण तुकाराम महाराज म्हणतात की अशा लोकांना ना इहलोकात सुख मिळतं, ना परलोकात सद्गती.
हम्म. हम्म.
आता प्रश्न पडतो की इहलोकात सुख का मिळत नाही?
तोच प्रश्न मलाही पडलाय.
कारण त्यांचं आयुष्य सतत एका तणावाखाली असतं. आपलं सोंग उघडं पडेल ह्याची भीती, इतरांवर प्रभाव टाकण्याची धडपड आणि आपण आतून किती पोकळ आहोत याची जाणीव. या सगळ्या ओझ्याखाली जगणारा माणूस वरून कितीही हसत असला तरी आतून तो अशांतच असतो. खरी मनशांती त्याला कधीच मिळत नाही.
एक मिनिट, इथे मला एक प्रश्न पडलाय. ज्ञान तर मोक्षाचा मार्ग आहे, मग ज्ञानामुळे एखाद्याची अधोगती कशी होऊ शकते? हा एक मोठा विरोधाभास नाही का?
बरोबर.
परलोकात सद्गती का मिळत नाही, जर ते ज्ञानाच्याच गोष्टी करत आहेत?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. इथेच तर खरी मेख आहे. ते ज्ञानाचा वापर करत आहेत, पण कशासाठी?
कशासाठी?
आत्म्याच्या उद्धारासाठी नाही, तर स्वतःचा अहंकार वाढवण्यासाठी. मी किती ज्ञानी आहे, माझं तत्वज्ञान कसं श्रेष्ठ आहे हे सिद्ध करण्यासाठी.
अच्छा.
आणि अध्यात्माचा पहिला नियम आहे अहंकाराचा त्याग. इथे तर ज्ञानानेच अहंकार पोसला जातोय.
म्हणजे जे शस्त्र रोगावर उपचार करण्यासाठी होतं, त्याच शस्त्राचा वापर जर शरीर पोखरण्यासाठी केला तर काय होईल?
हो.
मला वाटतं तुकाराम महाराज परिसाच्या उदाहरणातून याचंच उत्तर देत आहेत.
हो.
परीस एक सांगे, अंगा धुळीही न लागे.
ही ओळ खूप गूढ आणि सुंदर आहे.
खरंच, ही ओळ या अभंगाचा आत्मा आहे असं मी म्हणेन. परीस म्हणजे तो एक मायथॉलॉजिकल दगड ज्याचा स्पर्शाने लोखंडाचं सोनं होतं.
राईट.
तो परिवर्तनाचा, ट्रान्सफॉर्मेशनचा एक सुप्रीम शक्ती आहे. महाराज म्हणतात की परीस लोखंडाचं सोनं करू शकतो.
का?
का? कारण लोखंडामध्ये बदलण्याची, सोनं होण्याची एक सुप्त क्षमता असते. It has the potential to be transformed.
Okay.
पण तोच परीस जेव्हा धुळीला स्पर्श करतो तेव्हा धुळीला त्याचा काहीही परिणाम होत नाही. धूळ धूळच राहते.
पण असं का? धुळीवर परिणाम का होत नाही?
कारण धुळीमध्ये ती घडण्याची, सोनं होण्याची मूळ पात्रताच नसते. ती विखुरलेली असते, अस्थिर असते.
हम्म.
आता याचा आध्यात्मिक अर्थ पाहूया. ज्ञान हे परिसासारखं आहे. ते आपल्या आयुष्याचं सोनं करू शकतं.
पण
पण त्यासाठी आपल्यात लोखंडासारखी ग्रहणशीलता पाहिजे, बदलण्याची तीव्र इच्छा आणि तयारी पाहिजे.
म्हणजे वेदांत तत्वज्ञानात ज्याला अधिकारी म्हणतात तसं काहीसं. म्हणजे जो साधक ज्ञान ग्रहण करण्यास पात्र आहे तोच बदलू शकतो.
अगदी अचूक शब्द वापरला. ही पात्रता केवळ बुद्धीने नाही, तर शुद्ध अंतःकरणाने आणि बदलण्याच्या तीव्र इच्छेने ठरते.
अच्छा.
ज्या व्यक्तीला आतून बदलायचेच नाही, जो फक्त इतरांना प्रभावित करण्यासाठी ज्ञान ऐकतो पण स्वतःवर काम करत नाही,
तो कितीही प्रवचनं ऐकली तरी
कितीही पुस्तकं वाचली तरी त्या धुळीसारखा तसाच राहतो. ज्ञानाचा स्पर्श त्याला होतो, पण ते त्याच्या अंगाला लागत नाही.
म्हणजे ते त्याच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनत नाही.
बरोबर.
अप्रतिम. म्हणजे खरी साधना म्हणजे केवळ ऐकणं नाही, तर ऐकलेल्या गोष्टीला स्वतःवर घासून घेणं, स्वतःला बदलण्यासाठी तयार करणं.
हो, हीच लोखंड होण्याची प्रक्रिया आहे.
हे उदाहरण तर थेट काळजाला भिडतं. आणि मग अभंगाचा शेवट येतो, जो कदाचित सर्वात कठोर आणि तितकाच सत्य आहे. तुका म्हणे हाडे कुत्र्याला लाविले झगडे.
हो, ही उपमा अत्यंत कठोर आहे, पण ती आपल्याला खडबडून जागं करणारी आहे.
हम्म.
इथे महाराज ज्ञानावर केवळ शब्दांचे वाद घालणाऱ्या लोकांना कुत्र्यांची उपमा देतात. ज्याप्रमाणे कुत्री एका हाडाच्या तुकड्यासाठी एकमेकांशी भांडतात.
ज्या हाडात चघळायला काहीच नसतं.
हो, ज्यात काहीच सार नसतं. त्याचप्रमाणे हे तथाकथित ज्ञानी लोक ज्ञानाच्या मूळ उद्देशाला, त्यातील साराला सोडून केवळ शब्दांवरून भांडत बसतात.
हे तर आज आपण रोज पाहतो, कॉर्पोरेट मीटिंग्समध्ये, राजकीय चर्चांमध्ये किंवा सोशल मीडियावरच्या कमेंट्समध्ये, जिथे मूळ मुद्दा बाजूला राहतो आणि लोक केवळ आपला अहंकार जपण्यासाठी किंवा दुसऱ्याला कमी लेखण्यासाठी शब्दांचे खेळ खेळत बसतात.
अगदी. माझा संप्रदाय श्रेष्ठ, माझा गुरुच खरा, या शब्दाचा अर्थ असा नाही, तसा आहे.
हे तेच हाडासाठीचं भांडण आहे.
बरोबर.
हे ऐकून मला माझ्या कॉलेजचे दिवस आठवले. हॉस्टेलमध्ये एखाद्या निरर्थक विषयावर आम्ही तासन तास वाद घालायचो, फक्त स्वतःला बरोबर सिद्ध करण्यासाठी.
हां.
मूळ मुद्दा कधीच महत्वाचा नसायचा. तुकाराम महाराज तेच सांगतात. त्यांच्या मते ज्ञानाचा उद्देश वाद जिंकणं नाही, तर ती एक अंतर्यात्रा आहे.
स्वतःला आतून ओळखण्याची प्रक्रिया.
हो. अध्यात्माचा उद्देश इतरांना आपला शहाणपणा दाखवणं नाही, तर स्वतःच्या मनाचं शुद्धीकरण करणं आहे. जेव्हा लोक हे विसरतात आणि केवळ शब्दांच्या लढाईत अडकतात, तेव्हा त्यांच्या हाती सार काहीच लागत नाही, फक्त गोंधळ आणि संघर्ष उडतो.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? या अभंगातून आपण आजच्या काळात काय शिकायला हवं?
सार अगदी स्पष्ट आहे. तुकाराम महाराज आपल्याला तीन गोष्टी अत्यंत थेटपणे सांगतात. एक, केवळ प्रभावी बोलण्याने कोणी ज्ञानी होत नाही.
हं.
दोन, केवळ बौद्धिक चर्चा केल्याने आध्यात्मिक प्रगती होत नाही. आणि तीन, दिखावा केल्याने भक्ती वाढत नाही.
म्हणजे खरं ज्ञान तेच जे आपल्या वागण्यात, आपल्या निर्णयात आणि आपल्या शांततेत उतरतं.
अगदी.
आणि खरी भक्ती तीच जी आपला अहंकार कमी करते आणि आपल्याला इतरांप्रती अधिक नम्र आणि करुणामय बनवते.
बरोबर. आणि खरी साधना तीच जी आपल्या मनाला बाहेरील गोंधळापासून दूर नेते आणि आतून शांती देते.
हं.
जर तुमचं ज्ञान, तुमची भक्ती, तुमची साधना तुमचा अहंकार वाढवत असेल, तुम्हाला अशांत करत असेल, तुम्हाला इतरांबद्दल द्वेष करायला शिकवत असेल, तर समजून जा की कुठेतरी काहीतरी चुकतंय.
तुम्ही परिसाच्या जवळ असूनही धूळ बनून राहिला आहात.
अगदी.
म्हणजे तुकाराम महाराज आपल्याला थेट सांगतात की अध्यात्म हे जगण्याची गोष्ट आहे, बोलण्याची नाही. It's about being, not just speaking.
बरोबर. आणि आजच्या माहितीच्या महापुरात, जिथे ज्ञान गुगलच्या एका क्लिकवर उपलब्ध आहे, तिथे हा संदेश खूप महत्वाचा आहे.
हो.
केवळ माहिती गोळा करणं म्हणजे अध्यात्म नाही. जर आपण प्रामाणिकपणे साधना केली, ऐकलेल्या गोष्टींवर मनन करून स्वतःमध्ये बदल घडवला, तरच आपण लोखंडापासून सोनं बनू शकतो.
नाहीतर ज्ञानाचा डोंगर डोक्यावर घेऊन आपण धुळीसारखे विखुरलेलेच राहू.
हो.
खरंच तुकाराम महाराजांची वाणी ही केवळ कविता नाही, तर ती स्वतःकडे पाहण्याचा आरसा आहे.
बरोबर.
तो आपल्याला आपलाच चेहरा दाखवतो, तो जसा आहे तसा, कोणताही मुलायजा न ठेवता.
आणि जाता जाता एक विचार. जर तुकारामांचे शब्द आरसा असतील, तर आज आपल्या आयुष्यातील कोणत्या गोष्टींचं प्रतिबिंब आपल्या बोलण्याचे आणि वागण्याचा हा आरसा आपल्याला दाखवत असेल?
हां.
आपण जे बोलतो तेच जगतो का, की आपल्यातही कुठेतरी वरीवरी बोला रस आणि आतून फोस दडलेला आहे?